ओवळा-भाईंदर विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना पाण्याच्या वाढत्या समस्येतून दिलासा मिळावा यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांच्या पुढाकाराने सुमारे ऐंशी विहिरींचं पुनरुज्जीवन कार्य पूर्ण करण्यात आलं आहे. या विहिरींच्या पुनरुज्जीवनामुळे परिसरातील नागरिकांना दर्जेदार आणि शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध झाला आहे. आज ठाण्यातील लोकमान्य नगर पाडा क्रमांक दोन, मोरेवाडी, यशोधन नगर आणि पाडा क्रमांक चार येथील विहिरींच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोकार्पण सोहळ्याला स्थानिक नागरिक, महिला वर्ग, शिवसैनिक तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना ठाणे महापालिका क्षेत्रातील ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या विहिरी आहेत त्या विहिरीच्या पुनरुज्जीवनासाठी मी पन्नास कोटी रुपयाची तरतूद करण्याची विनंती त्यांना केली होती आणि त्यामुळे त्यांनी तो निधी ठाणे महानगरपालिकेकडे वर्ग केल्यानंतर माझ्या मतदारसंघातील जवळजवळ साठ ते पासष्ट विहिरींचा त्यामध्ये समावेश करण्यात आला, कारण जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये खर्च एका विहिरीचा तो येतो आणि त्यामुळे सगळ्या विहिरी त्यातनं एकदम चांगल्या प्रकारच्या होऊन त्यातलं पाणी शुद्ध होईल आणि आज जे पाणी आता आहे ते वापरण्यायोग्य आहे आणि अजून त्याच्यामध्ये आर ओ प्लॅन्टच्या संदर्भात सुद्धा मी सूचना केली आहे. त्यामुळे ह्या आठवड्यामध्ये आर ओ प्लॅन्टसुद्धा लावल्यानंतर ह्या जे विहिरी आहेत त्यातलं सर्व पाणी हे पिण्यायोग्य होईल.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.